येत्या काही दिवसांमध्ये उन्हाचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे.
राज्यात पुढील काही दिवस सरासरीच्या तुलनेत तापमानात वाढ होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. त्या अनुषंगाने उष्माघाताचा फटका बसू नये म्हणून आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं शहरातील पंधरा नागरी आरोग्य केंद्र, आठ आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. सोलापूर शहरासह जिल्ह्याचे तापमान चाळीसीकडे आगेकूच करीत आहे. शहरात पंधरा नागरी आरोग्य केंद्र आणि आठ आरोग्यवर्धिनी केंद्रात उपचाराची सोय करण्यात आली आहे. लहान मुले तसंच पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या किंवा पार्किंग केलेल्या वाहनात ठेवू नये. दुपारी बारा ते साडेतीन या कालावधीत उन्हात बाहेर जाणं शक्यतो टाळावं. तापमान अधिक असल्यास श्रमाची कामे टाळावीत. भरपूर पाणी प्यावं आणि पौष्टिक आहाराचा जेवणात समावेश करावा. अशा प्रकारची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.